उद्योगधंदे जोडण्यापेक्षा तीर्थक्षेत्रे जोडण्यासाठी शासन नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग करणार आहे. त्यामुळे लाखो एकर पिकाऊ जमीन बाधित होणार आहे. वास्तविक नव्याने रत्नागिरी नागपूर महामार्गामुळे प्रस्तावित असलेल्या या मार्गाची गरज नाही. त्यामुळे नव्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला पूर्ण ताकदीनं विरोध करण्याचा निर्णय SANGLI तल्या बैठकीत झाला. या संदर्भात SANGLI जिल्हाधिकाऱ्यांना गुरुवारी शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात येणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या पार्श्वभूमीवर येथील कष्टकऱ्यांची दौलत येथे नागरिक जागृती मंचच्या वतीनं बैठक घेण्यात आली. या बैठकीला किसान सभेचे राज्याध्यक्ष उमेश देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते महेश खराडे, नागरिक जागृती मंचचे निमंत्रक सतीश साखळकर, सांगलीवाडीचे उदय पाटील, विक्रम हरुगडे यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली.
आज शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये SANGLI जिल्ह्यामधून जो काय शक्तीपीठ महामार्ग नव्याने प्रस्तावित आहे त्यामध्ये जी जमीन जाणार आहे या जमिनीमध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रस्ता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जो प्रस्तावित कायदा आहे त्या प्रस्तावित कायद्यानुसार शेतकऱ्यांना फार मोठा मोबदला मिळणार नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे आणि जी पूर्णपणे बागायती जमीन असल्यामुळं शेतकरी बऱ्याच ठिकाणी भूमिहीन होतोय अशा पद्धतीची चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली आणि या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की या शक्तिपीठालाच विरोध करायचा आणि आमची जमीन या महामार्गासाठी द्यायची नाही असं बहुतांशी शेतकऱ्यांनी मांडल्यामुळं आम्ही आज या ठिकाणी ठरवलेलं आहे की या शक्तिपीठ महामार्गाला या शेतकऱ्यांच्यासाठी लढा द्यायचा आणि कसल्याही परिस्थितीमध्ये हा श शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे याच्यासाठी आपण पुढं लढा उभा करूया हा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
राज्यातल्या देवदेवतांना जोडण्यासाठी राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं शक्तिपीठ या महामार्गाची मंजुरी घेतलेली आहे आणि तसं गॅजेट प्रसिद्ध केलेलं आहे. मात्र आज SANGLI जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची बैठक कष्टकऱ्याची दौलत या ठिकाणी झाली आणि या बैठकीला उमेश देशमुख, सतीश साखळकर, प्रवीण पाटील, उदय पाटील, संग्राम पाटील यांच्यासह जिल्ह्यातले शेतकरी उपस्थित होते, शक्तिपीठ बाधित शेतकरी उपस्थित होते आणि या रस्त्याला संपूर्णतया विरोध करायचा आणि हा रस्ता हाणून पाडायचा, कारण राज्यात आता प्रचंड महामार्ग झालेले आहेत आणि या महामार्ग महामार्गांची कनेक्टिव्हिटी जर देवदेवतांच्या गावाला दिली तर या शक्तिपीठाची गरज उरत नाही. त्यामुळं कनेक्टिव्हिटी करा आणि हा रस्ता रद्द करा, हीच मागणी शेतकऱ्यांची या ठिकाणी एकमुखी झालेली आहे आणि आम्हाला मोबदला नको, आम्हाला भूमिहीन व्हायचं नाही. कोणत्याही परिस्थितीत या पुढच्या पिढ्या त्या पिढ्यांची जमीन वाचवणं हेच आमचं पहिलं कर्तव्य आहे. ही भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आणि त्यानुसार सात येत्या सात तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना पहिला टप्पा म्हणून निवेदन देण्यात येणार आहे आणि त्या निवेदनानुसार या आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येईल. यामध्ये सर्व गट पक्ष विसरून केवळ रस्ता बाधित शेतकरी डोळ्यासमोर ठेवून आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी दहा वाजता उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन मी या निमित्तानं करीत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.